नमस्कार मित्रांनो, अतिसामान्य लोक आहोत आपण. काही गोष्टी किंवा काही गोष्टीचे खुलासे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. भारतामध्ये एक घटना घडून गेलेली आहे 1966ला. भारताचे पंतप्रधान रशियातील ताशकंद येथे गोड असा मृत्यू झाला. मीडियाने त्याला कशा पद्धतीने कव्हर केलं, ती एक हत्या नाही असा भासवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती एक हत्या होता असं म्हणावं लागेल. कारण की शास्त्रीजींचा मृतदेह जेव्हा भारतात आणला त्यावेळेस त्यांचा काळा निळा पडलेला चेहरा विषाची परीक्षा घेतलेला आहे असं दाखवत होता. त्याचबरोबर भारतात आल्याच्या नंतर शास्त्रीजींच्या मृतदेहाचं शवविच्छेदन परत करा ही देखील मागणी होती. ही गोष्ट आता का बोलतोय तर शास्त्रीजी .2 होता होता राहिलं आहे. ते म्हणजे आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जीवाला धोका होता आणि मोदीजी बाल बाल वाचून भारतामध्ये परतलेले आहेत. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच chinaमध्ये SCO summit पार पडली आणि या समिटसाठी नरेंद्र मोदी गेले होते. आणि या समिटमध्ये एक अशी गोष्ट तुम्ही पाहिली असेल किंवा एक अशी गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी नोटीस केली असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे putin यांच्या गाडीमध्ये बसून प्रवास करतात किंवा putin यांच्या गाडीमध्ये बसून 45 मिनिटं ते डिस्कशन करतात. मित्रांनो, ही गोष्ट जरी सामान्य वाटत असली तरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही एक अस्वीकार्य अशी गोष्ट होती. कुठल्याही राष्ट्राचे दोन अतिशय मोठे नेते अशा प्रकारे प्रोटोकॉल मोडून एका गाडीमध्ये प्रवास करतात ही गोष्ट अस्वीकार्य होती. मित्रांनो, या गोष्टीचा खुलासा लागतो ती मोदीजींच्या एका वाक्यावरून. काल परवाच मोदीजी भाषण करत असताना सहज एक वाक्य बोलून जातात की मी जपान आणि chinaचा दौरा करून आलो. त्यावेळेस पब्लिक टाळ्या वाजवते, त्यावेळेस मोदीजी सांगतात की मी गेलो यावरती टाळ्या वाजवताय का मी वरती टाळ्या वाजवताय. मित्रांनो, मोदीजींना चक्क मारण्याचा कट होता, मोदीजींना जीवे मारण्याचा कट होता, तो म्हणजे अमेरिकेची एजन्सी CIA. मित्रांनो, या गोष्टीची खबर लागते बांगलादेशमधून. बांगलादेशमध्ये मागील काही दिवसामध्ये काही ठिकाणावरती टप्प्याने आग लागते, 3-4 ठिकाणावरती ही आग लागते आणि एकाच पद्धतीमध्ये ही आग लावलेली असते. ही आग कुणी लावली, का बरं लागली, ही गोष्ट अद्याप तरी मीडियासमोर नाही किंवा ही गोष्ट दाबली गेली आहे असं देखील म्हणावं लागेल. परंतु मित्रांनो, एक गोष्ट यातून बाहेर निघते ती म्हणजे ज्या ठिकाणी अशा पद्धतीची आग लागली होती त्या ठिकाणी केमिकल्स वेपन ठेवण्यात आले होते की जे वेपन्स वापरून मोदीजींचा खात्मा करण्यात येणार होता. मित्रांनो, त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ढाका येथील एका हॉटेलमध्ये CIAचा एक एजंट त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये सापडला. मित्रांनो, हा अमेरिकन अधिकारी आशिया खंडामध्ये होत असणाऱ्या विविध कार्यामध्ये सहभागी असतो आणि त्याचा हा मृत्यू अचानक मिळणं हे देखील एक शंका असणारी गोष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही रशियाची सेक्युरिटी एजन्सी आहे त्या एजन्सीला याबद्दल माहिती लागली की मोदीजींच्या जीवास इथे धोका आहे. त्याचबरोबर china ची जी काही सिक्युरिटी एजन्सी आहे, भारताची रॉ आहे, या तिन्ही एजन्सींनी मोदीजींच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेतली, परंतु यावेळेस मोदीजींचे प्राण वाचवण्यासाठी सहकारी ठरला तो म्हणजे त्यांचा खरा आणि सच्चा मित्र putin. मित्रांनो, putin यांनी मोदीजींना आपल्या गाडीमध्ये तब्बल 45 मिनिटे प्रवास केला. त्याचबरोबर त्यांनी मोदीजींची 15 मिनिटे वाट देखील पाहिली. मित्रांनो, हा संपूर्ण घटनाक्रम लक्षात घेता एका राष्ट्राचा अतिशय मोठा नेता दुसऱ्या राष्ट्राच्या नेत्यासोबत गाडीतून प्रवास करतोय एका SCO समिटच्या दरम्यान, तर ही गोष्ट असामान्य आहे. मित्रांनो, याची पुष्टी अगदीच काही दिवसापूर्वी झालेली आहे, परंतु या सर्व गोष्टीतून आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा एका मोठ्या कटातून वाचलेले आहेत. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.